नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. Bigg Boss Marathi fame Ankita आणि कुणाल भगत ही जोडी नुकतीच लग्नबंधनात अडकली आहे. अंकिताच्या लग्नाचे फोटोही सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. अंकिताच्या लग्नाला मराठी कलाविश्वातील अनेक कलाकार पाहायला मिळाले. याशिवाय बिग बॉस सीझन पाचमधीलही अनेक स्पर्धक पाहायला मिळाले. पण अंकिताचा भाऊ असलेला सूरज चव्हाण मात्र तिच्या लग्नात कुठेच दिसला नाही. डी पी दादापासून पॅडी दादापर्यंत अंकिताच्या लग्नात बिग बॉसमधील अनेक कलाकार आले होते, पण सूरज चव्हाणची गैरहजेरी मात्र सर्वांच्याच लक्षात आली. त्यामुळे आता अंकिताने आमंत्रण देऊनही सूरज तिच्या लग्नाला का गेला नाही असा प्रश्न सर्वांनाच पडला आहे आणि यामागचं खरं कारणही आता समोर आलं आहे. सांगायचं झाल्यास अंकिताने सूरज चव्हाणला लग्नाचं आमंत्रण दिलं होतं, पण सूरज हा सध्या त्याचा आगामी झापूक झुपूक या सिनेमाच्या शूटिंगमध्ये बिझी आहे, त्यामुळे तो अंकिताच्या लग्नाला जाऊ शकला नाही. सूरज सध्या वाईमध्ये झापूक झुपूक चित्रपटाचं शूटिंग करतोय. अंकिताच्या लग्नानिमित्त त्याने अंकिताला व्हिडिओ कॉलही केला होता, अशी माहिती देखील समोर आली आहे. तर तुम्हाला अंकिता आणि कुणाल भगत यांची जोडी आवडली का? कॉमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.